Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. आताच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांच्या उपोषणाच्या चौथ्या दिवसाची. हा चौथा दिवस मराठा आंदोलकांच्या दृष्टीने काही फारसा चांगला होता असं म्हणता येणार नाही. याचं कारण मुंबई हायकोर्टाने मराठा आंदोलक आंदोलकांना एक सणसणीत फटका दिला हे लक्षात घ्या. हा फटका काय आहे तर एक तर हायकोर्टाने अशी टिप्पणी केली, असा ताशेरा झाडला की हे आंदोलन आता हाताबाहेर गेलेलं आहे. लक्षात घ्या मी काय म्हणतोय. हायकोर्टाच्या न्यायमूर्तीने असं म्हटलं की हे आंदोलन आता हाताबाहेर गेलेलं आहे. हा ताशेरा मनोज जरांगे यांच्या आंदोलनाच्या दृष्टीने फारच घातक आहे, नुकसानदायक आहे हे लक्षात घ्या. याशिवाय हायकोर्टाने आणखी एक गोष्ट म्हटली, म्हणजे हा मूर्खपणा मनोज जरांगे यांच्या समर्थकांनी का केला हे मला समजत नाही. कारण आपण जर कोर्टात गेलो, कोर्टाला घेराव घालायचा प्रयत्न केला किंवा कोर्टामध्ये घोषणाबाजी केली किंवा न्यायमूर्तींच्या गाड्या अडवायचा प्रयत्न केला तर काय परिणाम होतील याची जाणीव या समर्थकांना नसेल तर ते उथळ आहेत असं म्हटलं पाहिजे. आणि मनोज जरांगे पाटील यांचा इतका मोठा अपमान या समर्थकांकडून झालेला असू शकत नाही. मनोज जरांगे पाटील कायम सांगतायत कोर्टाचा मान ठेवा, न्यायमूर्ती शिंदेंचा मान ठेवा, कायद्याप्रमाणे वागा आणि वेडवाकडं काही करू नका असं सतत आवाहन मनोज जरांगे पाटील करतायत. आज सकाळी त्यांनी आवाहन केलं, आज त्यांनी पाणी सोडलं, पण समर्थकांना आपल्या जबाबदारीची जाणीव मला वाटतं दिसत नाही. याचं कारण कोर्टाने असं म्हटलं की उच्च न्यायालयाला घेराव घालायचा प्रयत्न या समर्थकांनी केला आणि न्यायमूर्तींच्या गाड्या अडवायचाही प्रयत्न केला. त्यानंतर कोर्टाने वेगवेगळ्या पक्षकारांचं सविस्तर आर्ग्युमेंट ऐकून घेतल्यावर असा निर्णय दिला की या समर्थकांनी मनोज जरांगे पाटील यांच्या आझाद मैदानात जावं, त्यांनी दक्षिण मुंबई खाली करावी, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस हे स्टेशन खाली करावं, त्यांनी मरीन लाईन्स विभाग खाली करावा आणि त्यांनी ठरलेली जागा जी आहे आझाद मैदानात तिथे जावं. आझाद मैदानासोबत सोबतची जे दोन मैदान आहेत ती त्यांना देण्यात यावी, तिथे पाण्याची व्यवस्था करण्यात यावी, तिथे त्यांच्या जेवणाची व्यवस्था करण्यात यावी, पण त्यांनी या ठराविक जागेच्या पलीकडे कुठेही दक्षिण मुंबईत फिरू नये. त्यानंतर जे आणखी समर्थक येणार आहेत मनोज जरांगेंचे त्यांना ठाण्याच्या हद्दीबाहेर अडवा असा आदेश सुद्धा कोर्टाने दिलेला आहे. मित्रो, मी तुम्हाला सांगतो, आजवर मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन, मराठा आरक्षण आंदोलन हे अत्यंत शांततेत चाललं होतं. पहिल्या दोन दिवस लोकांची सहानुभूती या आंदोलनाला होती. जेव्हा फडणवीस यांच्या सरकारने पहिल्या दिवशी यांच्यासाठी काही सोयी केल्या नाहीत, यांच्यासाठी खाण्यापिण्याची काही सोय नव्हती, म्हणजे सरकारने ती करावी अशी अपेक्षा नाहीये, पण खाऊ गल्ली सुद्धा पोलिसांनी बंद केली, टॉयलेट्स बंद केल्या, पाणी मिळेल अशी काही सोय केली नाही. आणि मग चोहो बाजूनी टीका झाल्यावर दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी महापालिकेने या सोयी केल्या. जेव्हा एखाद्या शहरामध्ये पाच दहा हजार माणसं येतात, अधिक माणसं येतात, बाहेरून माणसं येतात, तेव्हा त्यांची पद्धतशीर सोय करणं ही जबाबदारी सरकारची असते. ही सोय सरकारने केली नाही तेव्हा मराठा आंदोलकांना मुंबईकरांची आणि महाराष्ट्रातल्या तमाम लोकांची सहानुभूती मिळाली. पण मित्र हो, दुर्दैवाची गोष्ट ही आहे की तिसऱ्या दिवशी आणि आज चौथ्या दिवशी, आज चौथ्या दिवशी जरा माणसं मवाळ झालेली आहेत, हे समर्थक मवाळ झालेले आहेत, पण तिसऱ्या दिवशी विशेषतः या मराठा समर्थकांनी आपल्याविषयी असलेली सहानुभूती गमवायला सुरुवात केली. मुंबईकरांची सहानुभूती तर त्यांनी गमावलीच, पण ज्यांना मराठा समाजाला आरक्षण मिळावं असं वाटतंय ते सुद्धा या समर्थकांच्या वागण्याकडे संशयाने बघू लागले. काय झालं मी तुम्हाला नेमकं सांगतो, कोर्टामध्ये काय घडलं. कोर्टाने हे जे कडक निर्णय घेतले की तुम्ही सगळी दक्षिण मुंबई खाली करा आणि जाऊन आझाद मैदानात बसा, किंवा तुम्ही न्यायालयाला घेराव घालायचा प्रयत्न करताय का आणि न्यायमूर्तींच्या गाड्या कशाला रोखताय, हे जे कोर्टाने म्हटलं हे मनोज जरांगे पाटील समर्थकांच्या चुकीच्या वागण्यामुळे झालेलं आहे, हे लक्षात घ्या. कोर्टामध्ये काय चाललं होतं? कोर्टामध्ये एमी फाउंडेशन या संस्थेची याचिका सुनावणीसाठी आली होती. सरकारी वकील होते, मनोज जरांगे पाटील यांचे वकील होते, इतर लोक होते. कोर्टाने सविस्तर याचिका ऐकून घेतली. जेव्हा मनोज जरांगे पाटील यांचे वकील असं म्हणाले की आझाद मैदानात चिखल आहे पावसामुळे झालेला, त्यामुळे लोक सी एस टी वगैरे स्टेशनमध्ये जात आहेत, तेव्हा कोर्टाने तडकपणे विचारलं की पावसाचे दिवस आहेत, आझाद मैदानात पाऊस पडला तर चिखल होईल हे तुम्हाला माहीत नव्हतं का, असं तडकपणे म्हणालं, विचारलं. मात्र मी तुम्हाला सांगतो, खरं जे कोर्टाचं मत वाईट झालं, प्रतिकूल झालं, याचं कारण समर्थकांनी वेगवेगळ्या ठिकाणी जी कृत्य केली ते आहे.
या समर्थकांनी काय केलं, त्यांनी एक तर सी एस टी स्टेशनवर ठिय्या मांडला. ठीक आहे बाबा, सी एस टी स्टेशन तुम्ही झोपायला वापरताय रात्री, तिथे बसताय कारण बाहेर पाऊस आहे, चिखल आहे वगैरे. पण सी एस टी स्टेशनवर जिथे लोकल गाड्या येतात त्या रुळावर उतरण्याचं काय कारण होतं हे मला कळत नाही. रुळावर उतरले तिथे स्वतःच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो उत्साहाच्या भरात, हेही यांना कळलं नाही. ते रुळावर उतरले, त्यामुळे गाड्यांचा वेग कमी करा असा आदेश द्यावा लागला रेल्वे प्रशासनाला. आणि रुळावर रुळावर उत-, उतरून त्यांनी काय केलं, धिंगाणा घातला, बाकी काही केलं नाही. रुळावर उतरून सी एस टी स्टेशनमध्ये कोणती गाडी ते रोखणार होते, काय करणार होते, आपल्या ताकदीची जाणीव देणार होते. हे समर्थक नुसती हुल्लडबाजी करत होते हे लक्षात घ्या. आणि केवळ एवढंच नाही तर महापालिकेच्या मुख्य कार्यालयाबाहेर काही समर्थकांनी आंघोळ मांडली. आता रस्त्यावर जर माणसं आंघोळ करत असतील मुंबईमध्ये तर ती योग्य गोष्ट आहे का याचा विचार करावा. काही जण समर्थकांच्या, जरांगे समर्थकांच्या या वागण्याचंही समर्थन करतायत सोशल मीडियावर. मी पाहिलंय की ही माणसं बाहेरून आलेली आहेत, ग्रामीण भागातून आलेली आहेत, त्यांना मुंबईची जाण नाही वगैरे. मुंबईची जाण नाही म्हणजे रस्त्यावर आंघोळ करू नये हे कळत नाही. या लोकांनी रस्त्यावर ज्या आंघोळी केल्या या कुठच्या भावनेने केल्या मला माहीत नाही, पण रस्त्यावरून माणसं जात असतात, महिला जात असतात, याचीही जाणीव त्यांना नव्हती. एकतर या समर्थकांमध्ये महिलांचं प्रमाण इतकं कमी काय याचा शोध जरांगे पाटलांनी घेतला पाहिजे. तुमची आरक्षणाची मागणी महिलांना लागू नाही आहे का? का मराठा समाजाचा महिलांविषयी जो दृष्टिकोन आहे तो यातून दिसतोय? तर मुद्दा असा आहे की तुम्ही जेव्हा रस्त्यावर कपडे काढून आंघोळी करत असता तेव्हा ते एक आक्षेपार्ह कृत्य असतं. तरीही पोलिसांनी फारसा आक्षेप घेतला नाही, कारण मी पुढे तुम्हाला सांगणार आहे की हे सरकारी जाळ आहे. मरीन लाईन्सला जाऊन खो खो खेळले, कबड्डी खेळले, काही ठिकाणी गाड्या रोखल्या, बी एस टीच्या बसेस रोखल्या. मनोज जरांगे पाटील यांनी हे तुम्ही करू नका सांगितलेलं असताना हे समर्थकांनी या केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्टारबक्स सारख्या उच्चभ्रू कॅफेच्या बाहेर जाऊन आम्ही पैसे देतो, आम्हाला पाणी द्या अशा घोषणा देणं, यांनी काय सिद्ध होतं? यांनी काय सिद्ध होतं? मुंबईत येऊन तुम्ही स्वतःचं अस्तित्व दाखवताय, स्वतःचा प्रभाव दाखवताय की स्वतःची बदनामी करताय. आणि जेव्हा टाइम्स ऑफ इंडियाची एक रिपोर्टर रिचा पिंटो हिने या बातम्या दिल्या की हे रस्त्यावर आंघोळ करतायत, हे गाड्या रोखतायत वगैरे वगैरे, तेव्हा तिला फोन करून धमक्या देण्यात आल्या. हा काय प्रकार आहे? म्हणजे तुम्ही आंघोळ करणार रस्त्यावर, तुम्ही गडबड करणार, तुम्ही गाड्या रोखणार, तुम्ही कायदा आणि सुव्यवस्थेला बाधा निर्माण करणार आणि लोकांनी सहन करावं, बघत राहावं अशी तुमची अपेक्षा आहे का? रिपोर्टर कोणत्या विचाराचा मुद्दा नाही, तो खरी बातमी देतो की नाही हा मुद्दा आहे. आणि रिचा पिंटोनी ज्या बातम्या दिल्या त्या खऱ्या होत्या.
मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थकांची ही वागणूक अजिबात समर्थनीय समर्थनीय नव्हती हे लक्षात घ्या. दुसरी एक टी व्ही ॲक्टर्स आहे सुमोना चक्रवर्ती नावाची, तिच्या गाडीच्या बॉनेटवर दणादणा हात आपटले काही समर्थकांनी, ती घाबरली. दक्षिण मुंबईत मला पहिल्यांदाच असुरक्षित वाटतंय असं ती म्हणाली. लक्षात घ्या, उच्चभ्रू महिला असेल तरी तिला अशा प्रकारे भीती दाखवणं हे निषेधार्हच आहे. ती टी व्ही ॲक्टर आहे, ती उच्चभ्रू आहे म्हणून आम्ही वाटेल तसे वागणार, कारण आम्ही ग्रामीण भागातून आलोय, हे असू शकत नाही. मला माफ करा, मला माहिती आहे आज माझी टीका तुम्हाला पचणार नाहीये, पण स्पष्ट बोलणं आवश्यक आहे. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जर महिला पत्रकारांविरु बद्दल महिला पत्रकारांबाबत जर गैरवर्तन होणार असेल तर त्याचा निषेध मी करणारच. तुम्ही कितीही म्हणा ती महिला पत्रकार बीजेपीची आहे, ती महिला पत्रकार देवेंद्र फडणवीस यांच्या मर्जीतली आहे, मला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. महिला पत्रकार तिथे जर रिपोर्टिंग करायला येत असतील आणि त्यांच्याबद्दल जर गैरवर्तन होणार असेल तर ते मीडिया म्हणून आम्ही सहन करणार नाही. मुंबई प्रेस क्लबनी या प्रकारचा निषेध केलाय आणि तो योग्यच आहे. जरांगे पाटलांना मला सांगायचं आहे, तुमच्या समर्थकांना शहाणपणाने वागायला शिका शिकवा. आज कोर्टाने जे ताशेरे झाडलेत ते अशा वर्तनामुळेच आहे, ते लक्षात घ्या. सुप्रिया सुळेंच्या बाबतीत काय झालं बघा. सुप्रिया सुळे जरांगे पाटलांना भेटायला गेल्या सौजन्य म्हणून आणि तिथे त्यांनाच घेरण्यात आलं, त्यांच्या गाडीवर पाण्याच्या बाटल्या फेकण्यात आल्या. त्यांनी ती घटना फार मवाळपणे घेतली की तरुण माणसांचा आक्रोश आहे वगैरे वगैरे म्हणून, हे ठीक आहे. पण सुप्रिया सुळे यांना घेरून शरद पवारांना शिव्या तिथे देण्याचं कारण काय होतं मला कळलं नाही. आणि लक्षात घ्या, जरांगे पाटलांचे वकील असं म्हणाले की ही माणसं जी आहेत ती घुसखोर आहेत. जरांगे पाटलांचे काही समर्थक असं म्हणतायत की ही देवेंद्र फडणवीस यांनी पाठवलेली माणसं आहेत, मग पकडून द्या त्यांना, पोलिसांच्या ताब्यात द्या. ही माणसं जर घुसखोर असतील, जर फडणवीस यांनी पाठवलेली असतील, जर हे बीजेपीचे हस्तक असतील आणि तुमचं आंदोलन बदनाम करायला आले असतील तर तुम्ही त्यांना पकडून द्या. पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आज हा तुमचा जो मोर्चा आलेला आहे जरांगे पाटलांचा, किंवा उपोषण म्हणा किंवा आंदोलन म्हणा, काहीही म्हणा, याची तुलना मी कम्युनिस्टांच्या नेतृत्वाखाली जो आदिवासी शेतकऱ्यांचा मोर्चा नाशिकहून आला होता काही वर्षांपूर्वी त्याच्याशी करतो. तो मार मोर्चा किती शिस्तबद्ध होता बघा. आदिवासी शेतकरी होते, गरीब होते, ग्रामीण भागातून आलेले होते, ते मुंबईत आले, त्यांनी मुंबईकरांची कोणतीही गैरसोय होणार नाही याची काळजी घेतली होती. या त्या मोर्चाने बारावीच्या परीक्षेत अडथळा नको म्हणून रात्री प्रवास केला. लक्षात घ्या, रात्री प्रवास केला. मोर्चाचं नेतृत्व प्रगल्भ असेल तर असं होतं. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं नेतृत्व होतं, ते प्रगल्भ होतं, म्हणून त्यांनी मुंबईकरांची गैरसोय होणार नाही हे पाहिलं. जरांगेंनी काहीच पाहिलं नाही. आज जरांगेंवर टीका केलीच पाहिजे मला. याचं कारण मुंबईकर म्हणजे फक्त उच्चभ्रू नाही. तुम्हाला ग्रामीण भागातल्या लोकांना, मुंबई बाहेरच्या लोकांना असं कदाचित वाटत असेल की मुंबईकर म्हणजे काय, सगळे मजेत जगतात. मुंबईकर सुद्धा कष्ट करतात, संघर्ष करतात आणि हा रोजचा संघर्ष आहे. आणि इथे सगळे उच्चभ्रू नाहीत. इथले पुरुष, महिला, इथले तरुण हे निम्न मध्यम वर्गातून आहेत, गरिबातून आहेत, झोपडपट्टीतून आहेत. किती उच्चभ्रू आहेत इथे? दहा टक्के सुद्धा नसतील उच्चभ्रू. आणि तुम्ही जेव्हा अशा प्रकारचा हैदोस घालता तेव्हा या सर्वसामान्य मुंबईकरांची सुद्धा गैरसोय करता, म्हणून मला तुमचा निषेध हा केलाच पाहिजे. वाटेल त्या गोष्टीचं समर्थन मी करणार नाही, मी तुम्हाला सांगतो. कष्टकरी आहेत, शेतकरी आहेत, मुंबईला अन्न पुरवतात वगैरे, मुंबईला अन्न पुरवतात बरोबर आहे, त्याबद्दल आम्ही आभारी आहोत. पण मुंबईकर सुद्धा काहीतरी मोबदला देतात ना. म्हणजे हे जे आहे, आता मुंबईकरांनी काल परवा काही पोस्ट आले सोशल मीडिया मीडियावर की ह्यांना सरकारने यांना अन्न पाण्याची सोय नाही केली तर मुंबईकरांचं पण अन्न तोडा. अरे काय बोलताय तुम्ही? काय डोकी बिकी फिरली आहेत का? हे शेतकरी आहेत, यांच्याविषयी सन्मानाची भावना आहे, पण तुम्ही शेतकरी आहात म्हणून जर मुंबईच्या रस्त्यावर येऊन वाटेल तसे वागणार आहात तर आम्हाला चालणार नाही. आज कोर्टाने यांना बरोबर चपराक रगवली आहे आणि जरांगे पाटलांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे, हे लक्षात घ्या. मी खूप विचारां विचारपूर्वक हे बोलतोय, याचं कारण चुकीच्या गोष्टीचं समर्थन करता येणार नाही. या लोकांनी एक गोष्ट लक्षात ठेवली नाही, सरकारने यांच्यावर अन्याय केला, यांनी भडकावं अशी परिस्थिती निर्माण केली. त्या दिवशी हे भडकले नाहीत, शांत राहिले, हे लक्षात घ्या, पूर्णपणे शांत राहिले. पण तिसऱ्या चौथ्या दिवशी भडकले आणि त्याच्या आधीच उद्धव ठाकरेंनी आपल्या शिवसैनिकांना सांगितलं होतं यांना मदत करा म्हणून, मनसेनी सांगितलं होतं यांना मदत करा म्हणून. अशा वेळेला तुम्ही एका गंभीर आंदोलनासाठी आला आहात, आरक्षणाच्या मागणीसाठी आला आहात, मुंबई दर्शनसाठी तुम्ही आलेले नाहीत याची जाणीव तुम्ही ठेवायला पाहिजे होती, हे लक्षात घ्या. कोर्टाने जी चपराक दिलेली आहे ती त्यामुळे दिलेली आहे. आणि हेही तुम्हाला सांगतो, उद्या दुपारी तीन वाजता पुन्हा सुनावणी होणार आहे. एक गंमत आहे ह्याच्यामध्ये, हे जे जरांगे पाटलांचे समर्थक आहेत ना, मर्दानगी दाखवतात रस्त्यावर, हे सगळे एक गोष्ट विसरले की तुम्ही असं चुकीचंच वागायला सरकारला हवंय. सरकारच्या जाळ्यामध्ये तुम्ही फसलाय, याचं कारण तुम्ही गोंधळ घालावा, तुम्ही हैदोस घालावा, तुम्ही रेल्वे रोकावेत, तुम्ही गाड्या रोकाव्यात, तुम्ही रस्ते जॅम करावेत आणि मुंबईमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेवर परिणाम झालाय असं कोर्टाला आपल्याला सांगता यावं अशी सरकारची इच्छा होती आणि तीच परिस्थिती तुम्ही निर्माण केली. तीच परिस्थिती तिसऱ्या दिवशी तुम्ही निर्माण केलीत. जरांगे पाटलांची जाहीर विनंती अवेरून, हे लक्षात घ्या, तुम्ही तुमच्या नेत्याचा अपमान केलेला आहे, पूर्णपणे अपमान केलेला आहे. आणि हे सगळे भाजपचे घुसखोर होते, फडणवीसांचे घुसखोर होते, हे मानायला मी काही तयार नाही. तुमच्यातल्या काही लोकांना शिस्त नाहीये, तुमच्यातले अनेक जण बेशिस्त आहेत, त्यांना कशाच्यावर राग काढायचा होता मला कळत नाही. राग काढायचा असेल तर तो सुद्धा लोकशाही मार्गाने काढायला हवा, ते विसरले म्हणून रस्त्यावर आंघोळी केल्या, हे लक्षात घ्या. तेव्हा मुद्दा असा आहे की हे सरकारच्या जाळ्यात फसले. आज सरकारने कोर्टात काय सांगितलं तुम्हाला माहिती आहे की यांनी ज्या अटी कबूल केल्या होत्या त्या अटी पाळल्या नाहीत. यांनी कबूल केलं होतं पाच हजार लोक आझाद मैदानात राहतील, हे आझाद मैदान सोडून सगळीकडे गेले, दक्षिण मुंबईमध्ये फिरत राहिले, यांनी गाड्या रोखल्या, हे सी एस टी मध्ये गेले, रेल्वे ट्रॅकवर उतरले आणि यांनी जे लिहून दिलं होतं सरकारच्या अटी मान्य करण्याचं जे यांनी कबूल केलं होतं त्या अटींचा भंग यांनी केला. गंमत बघा, सरकार सुद्धा कसं वागतंय फारच चतुरपणे. न्यायालयाने सरकारला विचारलं की तुम्ही आंदोलन थांबवा, बंद करा हे आंदोलन, असे या लोकांना का सांगत नाही? यावर सरकारी लोकांनी, सरकारी वकिलांनी काही उत्तर नाही दिलं. अटींचं उल्लंघन केलंय म्हणून सरकार सांगू शकतं ना बंद करा आंदोलन, घरी जा जरांगे पाटील. पण सरकार हे सांगणार नाही, कारण हे न्यायालयाने सांगावं असं सरकारला वाटतंय, लक्षात घ्या. हे न्यायालयाने सांगावं असं सरकारला वाटतंय. सरकारला ही जबाबदारी न्यायालयावर टाकायची आहे. उद्या दुपारी तीन वाजता जी सुनावणी येणार आहे तिथे काय होतंय बघा, कारण कोर्टाने वेळ दिलाय जरांगे पाटलांना की तुम्ही आजचा दिवस आणि उद्या दुपारी तीन वाजेपर्यंत परिस्थिती पूर्वपदावर येते हे बघा, म्हणजे सगळे तुमचे समर्थक आझाद मैदानात येतील हे बघा, तिथे बसतील हे बघा, तिथे त्यांच्या पाण्याची जेवणा खाण्याची सरकारने सोय करावी असंही सांगितलेलं आहे. पण परिस्थिती पूर्वपदावर जर नाही आली आणि जरांगे पाटलांचे समर्थक जर मुंबईचं जन जनजीवन अशा प्रकारे डिस्टर्ब करत फिरत राहिले तर उद्या कोर्ट काय तो निर्णय घ्यायचा तो घेईल. एका चांगल्या आंदोलनाची अशी बदनामी होते लक्षात घ्या, समर्थकांच्या वागण्यामुळे.
जे नेते प्रगल्भ असतात ते आपल्या समर्थकांच्या वागण्यावर वागण्यावर सुद्धा नियंत्रण ठेवतात. अशा एका नेत्याचं नाव महात्मा गांधी होतं. मी काय गांधीजींची जरांगे पाटलांशी अजिबात तुलना करत नाही, पण जेव्हा जेव्हा आपल्या आंदोलनात हिंसा झाली तेव्हा तेव्हा ते आंदोलन मागे घेतलं गांधीजींनी. जो आदिवासी शेतकऱ्यांचा मोर्चा आला होता मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या नेतृत्वाखाली, तिथेही नेते प्रगल्भ होते. त्यांचे त्यांचे अनुयायी मुंबईशी फारशी परिचित परिचित नसतील, पण आपल्या नेत्यांचा शब्द पाळायचा हे त्यांना माहिती होतं, त्यामुळे तो मोर्चा शिस्तबद्ध झाला. जरांगे पाटलांच्या अनुयायासारखी अनागोंदी त्यांनी निर्माण केली नाही हे लक्षात घ्या. असो, मुद्दा असा आहे की जरांगे पाटलांच्या आंदोलन आंदोलन आंदोलनावर पहिले दोन व्हिडिओ मी जेव्हा केले तेव्हा मी त्यांचा सहानुभूतीदार होतो, आजही आहे. मराठ्यांना, गरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे असं माझं मत आहे. ते कसं मिळणार हा प्रश्न आहे. जरांगे पाटलांची जी मागणी आहे की आम्हाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे, ती मान्य होईल अशी सध्या तरी शक्यता दिसत नाही. सरसकट मराठ्यांना कुणबी समजा किंवा ओबीसीमध्ये त्यांचा समावेश करा, यातला सरसकट हा शब्द काढायलाही तयार झाले आहेत आता जरांगे पाटील. म्हणजे तडजोड करायची त्यांची तयारी आहे. सरकार काय मार्ग काढतंय बघूया. सरकार कुणबी सर्टिफिकेट देतील देईल. आतापर्यंत जी दोन लाख मिळालेली आहेत असं म्हणतात, किती लाख मिळाली आहेत प्रत्यक्ष आपला आपला आकडा आपल्याला माहीत नाही. हा सगळा प्रोसेस सुरू झाल्यावर, शिंदे समिती स्था स्थापन झाल्यावर किती मराठ्यांना कुणबी सर्टिफिकेट मिळाली याचा एक्झॅक्ट आकडा आपल्याला माहीत नाही, पण दोन लाख मिळाले समजूया, दोन लाखावर मिळाली आहेत. त्या दोन लाखाची तीन लाख होतो, चार लाख होतो, त्याचं स्वागतच करायला हवं. कारण मराठे जर कुणबी आहे ते सिद्ध झालं, त्यांना जर जसं प्रमाणपत्र मिळालं तर त्यांना ओबीसीमध्ये रिझर्वेशन मिळणार आहे. याचं स्वागत आज छगन भुजबळ यांनी केलं आहे. पण जर तुम्ही ओबीसीमधला वाटा काढून मराठ्यांना द्याल तर ओबीसी संघटनांना ते चालणार नाही. त्यांनी आता आंदोलन सुरू केलेलं आहे आणि गरज पडली तर तालुका जिल्हा पातळीवर आंदोलन करत करत आम्ही मुंबईत सुद्धा येऊ असं छगन भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली ओबीसी नेत्यांनी आज सांगितलेलं आहे. म्हणजे पुन्हा एकदा महाराष्ट्रात महाराष्ट्राला ओबीसी विरुद्ध मराठा हा संघर्ष बघावा लागणार. ही वाईट परिस्थिती आहे, ही अतिशय वाईट परिस्थिती. ओबीसीना जर वाटलं की आमचा वाटा जातोय, एकोणीस टक्के रिझर्वेशन आहे ओबीसी, बाकी जे आठ टक्के आहे ते मी कायम तुम्हाला सांगितलेलं आहे हे भटक्या विमुक्तांसाठी आहे. एकोणीस टक्के ओबीसी रिझर्वेशन ज्यामध्ये तीनशेहून अधिक जाती आहे, त्यातला वाटा मराठ्यांना मिळणं हा ही अशक्य गोष्ट आहे. त्यामुळे कसा मार्ग काढतंय फडणवीस सरकार हे बघावं लागेल. चुकीचा निर्णय झाला घेतला तर तो कोर्टामध्ये चॅलेंज होईल, कोर्टामध्ये त्याला आव्हान दिलं जाईल, मग कोर्ट पुन्हा एकदा ताशेरे आजच्यासारखे मारेल.
पण मी कळकळीची विनंती करतो जरांगे पाटील यांच्या समर्थकांना, आजपर्यंत हे आंदोलन शांतपणे झालेलं आहे, त्याला कलंक लागेल, त्याला बट्टा लागेल असं काही करू नका. कोर्टाने जो इशारा दिलेला आहे की आंदोलन हाताबाहेर जात आहे, आंदोलक वाटेल ते करतायत, तो इशारा गंभीरपणे घ्या. एकदा मराठा आरक्षणाचं आंदोलन बदनाम झालं तर त्यामध्ये सरकारचाच फायदा होईल, मग हा प्रश्न कायमचा मागे पडेल. जरांगे पाटील उपोषण करतायत, जीव पणाला लावतायत आणि तुम्ही मुंबईभर हैदोस घालत फिरतायत, असं असू शकत नाही, असं असू शकत नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळे मला असं वाटतं की आज कोर्टाने जे ताशेरे मारलेत तो सावधगिरीचा इशारा आहे जरांगे पाटील समर्थकांसाठी. त्यांनी आपलं वर्तन सुधारायला पाहिजे. आंदोलन आझाद मैदान मैदान मैदानात चाललेलं आहे, तिथेच बसण्याचं तुम्ही कबूल केलेलं आहे, तिथेच बसायला हवं. उगाच बाहेर गंमत जमत करत फिरू नका. हे काय मुंबईचं पर्यटन नाहीये ना. मुंबई पहा पाहायला तुम्ही आलायत की आरक्षण मिळवायला आलायत याचाही विचार करा. तेव्हा कोर्टाचा इशारा गंभीरपणे घ्या, एवढंच मला सांगायचं आहे. आणि जरांगे पाटलांचा मान राखा. असो, आज एवढंच पुरे. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.